आज तू बसलास ना, उद्या अजून चार जण. नकोय धंदा इथे. चल, हे बंद करायचं. काय म्हटलं मी? बंद करायचं. उठतो अजून आताच बंद करायचं, उद्या नाही बंद करायचं. चला लवकर उचल, उचला उचला. या रोडला नाहीये इथे लोकांना येण्या जाण्याला प्रॉब्लेम नको. जो रस्ता लोकांना येण्या जाण्याला आहे तिथे पण तुम्ही हल्ला बोल केला, काय करायचं आम्ही?
क्या हल्ला बोल किया?
हे हा हल्ला बोल नाही तर काय आहे? आज तू आलास, उद्या अजून 10 जण इथे येऊन बसतील.
अरे मी 8 साल.
मी तुला काय म्हणते, इथे आता तू पहिल्यांदा पहिल्यांदा मला दिसतोस बऱ्याच आणि इथे नाही बसायचं, नाही बसायचं.
पब्लिक आहे, पब्लिक बोलते है.
एक तर त्या बाजूने चालू शकत नाही, या बाजूने चालू शकणार नाही. आम्ही कुठे चालायचं? टॅक्स आम्ही तुम्हाला रस्त्यावर धंदे करायला देतोय गव्हर्नमेंटला. चल लवकर, हे बंद कर. उचलायचंय, लगेच पॅकअप करायचं. चला लवकर उचल हे लवकर, फटाफट उचलायचं. मी हलणार नाही. तुम्हाला 100 नंबर कॉल करून मला बोलवायला लावू नकोस तू.
जाओ ना.
नाही बुलावणार नाही, ते बोलू द्या बोलू, पण तू इथून उठव.
अरे आंटी,
नाही ना, मग उचलायचं उचलायचं आहे.
तुमको तकलीफ क्या दिया मैंने?
तू मला त्रास नाही दिलाय. पुढे होणाऱ्या त्रासला आतापासून मी थांबवते.
का त्रास है?
पुढे नको म्हणून त्रास मी आता थांबवते, समजलं?
कशाला?
तुम्ही साले इथे येऊन ना धंदे लावून ना आमची वाट लावता. इकडे लोकांना चालायला पण देत नाहीत.
किधर से आए हो?
उठायचं नाही, कुठून आला तर थोबाड कुठूनही असून दे त्याचं.
तो कहाँ से आए हो?
लवकर उचलायचं इथून. चल बंद कर.
पोरांकडे दूर झाला, चला.
हं? जागा दिसली की आपल्या फुकटात बसले इकडे, फुकटात एकदम.
अरे आंटी, इधर हम लोग 8 साल से है.
तू मला नको इथे. 8 साल मग असेल ना तर आता बंद कर. 8 साल तुझं फुकटमध्ये इथे कोणाला कोण दिलं बसायला तुला 8 वर्षापासून? लवकर उचलायचं आहे. मला फेकायला वगैरे द्यायला काही नुकसान करायला लावू नको. उचल लवकर.